नमस्कार मैत्रिणींनो, mugdhafashion sarees मी श्रद्धा सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. छान असे आता ब्लाऊजचे न्यू पॅटर्न आणलेले आहेत आणि मस्त असे ब्लॉक प्रिंटचे कॉटनचे ब्लाउजेस आहेत. तर लगेच आपण दाखवायला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुम्ही आता आज मी घातलेली कॉटन साडी आणि हा ब्लाऊज बघू शकता. हा असा ब्लाऊज आहे, कॉटनचा ब्लॉक प्रिंटचा आहे. शिवाय याच्यामध्ये प्युअर कॉटनचं इनर पण दिलेला आहे. आता हा बघा, हे स्लीवलेस मध्ये आहेत ऍक्च्युली ब्लाऊज, हे बघू शकता. हे असं स्लीवलेस मध्ये आहे ब्लाऊज हे, आणि ह्याच्यामध्ये अटॅच स्लीव्ज आहेत आतमध्ये. प्युअर कॉटनचं इनर आहे. क्वालिटी तुम्ही पाहू शकता, इतकी सुंदर क्वालिटी आहे. प्युअर कॉटनमध्ये येतात. हे बघा, आतले आतले अस्तर पण कॉटन, प्युअर कॉटनचं अस्तर आहे. शिवाय हे ब्लाऊज फ्री साईजमध्ये आहे, अल्टरेबल आहे. थर्टी फोर साईज ते फोर्टी टू पर्यंत बसून जाते आरामशीर. भरपूर असं मार्जिन दिलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, भरपूर असं मार्जिन दिलं ना. हे अटॅच, हे स्लीव्ज दिले आहेत एक्स्ट्राचे, ते तुम्ही अटॅच करू शकता. चार इंच स्लीव्ज दिलेले आहेत. हे बघू शकता, मी मी सुद्धा ह्याला स्लीव्ज जोडूनच हा ब्लाऊज घातलेला आहे. तर ज्यांना sleeveless blouse आवडतात त्यांच्यासाठी हा मस्त असा म्हणजे प्रोफेशनल लुकसाठी सुंदर असे हे ब्लाऊज आहेत. हे बघा, आणि शिवाय याची क्वालिटी बघा, याला हे वुडनचे असे बटन दिलेले आहेत आणि आतमध्ये हे हुक्स सुद्धा दिलेले आहेत याला, म्हणजे शोला वुडनचे बटन्स आहेत आणि हे तुम्ही हुक लावू शकता. आणि मागून पॅक बंद गळा आहे. उंची भरपूर आहे याची, तुम्हाला उंची दाखवते मी याची किती येईल उंची. साडेपंधरा उंची येते याची, साडेपंधरा उंची आहे याची. भरपूर लॉंग ब्लाउजेस आहेत हे. त्यातले कलर दाखवते तुम्हाला. सुंदर अशी क्वालिटी आहे, कॉटनचे ब्लाउजेस आहेत. कॉटनच्या साड्यांसाठी उत्तम असा पर्याय आहे. हे बघा, ह्याच्यातला हा दुसरा कलर आहे. ह्याची रील सुद्धा अपलोड केलेली आहे, ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी ते पहा. आणि प्रत्येकाला अटॅच स्लीव्ज आहेत, म्हणजे ज्यांना स्लीव्ज जोडायचे आहेत, जसं मी स्लीव्ज जोडले आहेत, शॉर्ट स्लीव्ज होतात ह्याचे. हे बघा, मस्त असा हा तो खूप गोड आहे. मस्त असं हे ब्राऊन साडीवर मॅच होण्यासाठी कशावरही तुम्ही अल्टरनेटिव्ह ब्लाऊज घालू शकता. ब्राऊन आणि ब्लॅक अशी ही याची डिझाईन आहे. त्याच्यानंतर हा येतो याच्यातला हा बघा ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. समोरून बघा हा व्ही नेक आहे, तुम्हाला सगळ्यांना कळेल हा व्ही नेक आहे. मस्त अशी डिझाईन आहे ही. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा येतो ब्राऊन कलर. तर हे जे कलर दाखवते हे भरपूर साड्यांवर मॅच होण्यासारखे आहेत. हे बघा, मस्त असा हा मेहंदी ग्रीन प्लस ब्राऊन असं कॉम्बिनेशन आहे. ब्लॉक प्रिंटचे ब्लाऊज आहे ते. आणि मस्त असा हा ब्राऊन कलर आहे, चॉकलेटी कलरमध्ये आहे हा. भरपूर साडींवर जातो हा, ब्लॅकवर सुद्धा तुम्ही घालू शकता. आता डिपेंड तुमच्यावर पडते की तुम्हाला कशाला कॉन्ट्रास्ट करायचं आहे, तुमच्या वॉर्डरोबमध्ये कोणती साडी आहे की त्याला तो मॅच करेल. सुंदर असे ब्लाउजेस आहेत, एकदम छान लुकिंग देणारे आहेत. प्रोफेशनल लुकसाठी एकदम बेस्ट पर्याय आहे. आणि विषय प्रोफेशनल लुकसाठीच नाही, इव्हन हे ज्यांना कॉटनच्या साड्या असतील त्यांना आवडतं घालायला तर तेही घालू शकतात. सुंदर अशा आहे. मागून बघा, हे मागचे डिझाईन आहे. साडे पंधरा उंची आहे आणि अटॅच स्लीव्ज आहेत, ते तुम्ही असे शॉर्ट स्लीव्ज त्याचे करू शकता. आणि ज्यांना स्लीवलेस आवडतात ते तर इझिली डायरेक्ट स्लीवलेस घालू शकतात. आणि याची प्राइस तुम्हाला बसणार आहे फक्त साडेचारशे रुपये. याची प्राइस बसणार आहे फक्त साडेचारशे रुपये. ठीक आहे, तर पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे आणि आपल्याला आवडलेला ब्लाऊज बुक करायचा आहे. आता नेक्स्ट व्हरायटी दाखवते स्लीवलेस ब्लाऊजची, जे celebrity style sleeveless blouse आहेत. फ्री साईजमध्ये आहेत, पण ज्यांची तब्येत, ज्यांचा बांधा मोठा आहे त्यांच्यासाठीच हे प्रिफरेबल राहील. म्हणजे हे कोणत्याही साईजला बसतील, बट आता ज्यांना कसं ॲक्च्युली ह्यांना मोठे गळे आलेले आहेत आणि शिवाय हे पॅडेड आहेत, हे वाले आहेत ना, हे सेलिब्रिटी स्टाईल आहेत. सुंदर असं आहे बघा, समोरचा लुक बघा, खूप सुंदर फिनिशिंग दिलेलं आहे. शिवाय इनर पण आहेत आणि यांना सुद्धा स्लीव्ज दिलेले आहेत, तुम्हाला जोडायचे असतील तर. याचा बॅक बघा, हा जाणार आहे याची बॅक साईड. डीप गळा आहे, त्यासाठीच मी म्हटलं मस्त असा हा सेलिब्रिटी स्टाईल ब्लाऊज आहे आणि ही बॅकचा आहे. हा जाणार आहे रेड कलर आणि यांची प्राइस फक्त तुम्हाला बसणार आहे टू नाईन नाईन, फक्त दोनशे नव्याण्णव मध्ये बसणार आहेत हे ब्लाऊज तुम्हाला.
त्याला घाबरव. इकडे इकडे.
त्यातले कलर शो करते करते. हा आहे यातला गोल्डन कलर, मस्त असा गोल्डन कलर आहे. उंची पण सांगून देते याची तुम्हाला, किती उंची येते ते. याची सुद्धा उंची साडे पंधरा येते तुम्हाला. म्हणजे ह्याचे जे स्लीव्ज दिलेले आहेत हे पण छोटेच आहेत, म्हणजे असं नाही की दहा इंचचे वगैरे आहेत. याचे स्लीव्ह सुद्धा तुम्हाला चार इंचचे स्लीव्ज दिलेले असतात त्याच्यामध्ये अटॅच, म्हणजे तुम्ही असे शॉर्ट स्लीव्ज शिवू शकता याला. हा रेड झाला, हा गोल्डन आहे आणि हा जो आहे हा बघा, हा वेगळा, हा येल्लो मध्ये, हा सॉरी हळदी कलर मधला होता, हा एक कलर आहे. त्याच्यानंतर हा येते तुम्हाला ब्लॅक कलर, बाकीचे गेले. हे असे तुम्हाला येतात हे ब्लाऊज.
हे असे तुम्हाला कलर्स येणार आहेत जे कशावरही मॅच होतात इझिली, असे हे कलर आहेत. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच छान ब्लाऊज घेणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया असेच छान ब्लाऊज घेऊन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.